Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूपच पवित्र मानलं जातं. तसेच इतर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी, रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. त्यामुळे श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यंदा सव्वीस ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे आणि अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. या दिवशी आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार, म्हणून आपल्याला या दिवशी महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. कृष्ण जन्माष्टमीचा प्रारंभ सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर अष्टमी तिथी सत्तावीस ऑगस्टला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल आणि दहीहंडी ही मंगळवारी म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजून सुरू होईल, तर तो रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. अर्थात आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा पूजा करण्याचा वेळ जो आहे तो अवघा पंचेचाळीस मिनिटाचा मिळणार आहे. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी इथे एक फक्त नारळ अर्पण करायचा. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होणार तर आहेच, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य हे नष्ट होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये अखंड लक्ष्मीची आपल्याला प्राप्तीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं.
पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी आपल्या बरोबर लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या. या तिन्ही गोष्टी माणसांसाठी वरदान आणि नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात. नारळ ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं निवासस्थान सुद्धा म्हटलं जातं. नारळाचे तीन डोळे हे शिवशंकराचे त्रिनेत्राशी संबंधित आहेत. तसेच नारळ सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक सुद्धा मानले जाते. म्हणून प्रत्येक देव देवाला नारळ हा अतिशय प्रिय आहे. म्हणूनच देवतांना नारळ अर्पण केल्यानंतर तो प्रसाद म्हणून वाटला जातो. आणि अशाच ह्या नारळापासून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अकरा बदामसुद्धा लागणार आहेत. आता ह्या दोन्ही वस्तू घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये किंवा जिथे पण जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे तिथे गेले तरीही चालणार आहे. आपल्याला तिथे गेल्यानंतर हा नारळ त्याचबरोबर हे अकरा बदाम आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचे आहेत आणि आपल्याला तिथेच बसून एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि त्यानंतर हा नारळ आणि हे बदाम आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून श्रीकृष्णांच्या चरणावर अर्पण करायचे. तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्तीची इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल किंवा विवाह जुळण्यामध्ये काही समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये काही समस्या येत येत असतील किंवा तुमच्या मुलांच्या काही समस्या असतील, ज्या पण तुमच्या इच्छा असतील त्या अगदी मनोभावे तुम्हाला श्रीकृष्णांना बोलायच्यात. कारण आजच्या दिवशी म्हणजे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण तत्व नेहमीच्या तुलनेत एक हजार सहस्त्रपटीने कार्यरत असतात आणि त्यावेळेमध्ये जर आपण हा उपाय मंदिरामध्ये जाऊन केला तर केलेल्या उपायाचा आपल्याला ताबडतोब पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. म्हणून मी आवर्जून सांगेन की हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही फारच लवकर पूर्ण होते. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तरच तुम्हाला त्याचा पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.